दस बार. मेन ज्यांना मानेचा त्रास आहे, मणक्याचा, तर आपण थेरपी केली पण शेवटी आम्ही पेशंटला व्यायामसुद्धा सांगतो. हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. म्हणजे काय? सरळ ठेवायचं, शिकवतो सरळ, सीधा खड़ा रहो. इस, इसको इसको दबाओ और इसको इसको दबाओ. इधर थोड़ा पेन होना चाहिए, दुखना चाहिए. फिर ये ऐसा होल्ड करना. मग व्यायामाचं वैशिष्ट्य काय? थांबून धरणं. हा, असं असं गडबड नाही. हा, बरोबर केलं, छान केलं तसंच. बाद में दूसरा बीस काउंट करो. एक, दो, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, वीस. रग लागते ना इथं? That is important. म्हणून बदल नाही करायचं आपल्याला, त्याला रग लागून द्यायची. केलं असं, ये दो मिनट, ये दो मिनट, ये दस बार, ये दस बार. दूसरा ऐसा पीछे एक बार देख लो और मेरी गर्दन देखो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. म्हणजे काय? दो सांस लो, फिर से सांस लो, छोड़ो, दूसरे सांस लो, पकड़ो ऐसा, हाँ, लॉक करो, हाँ, पकड़ो, नीचे, पीछे, स्ट्रेच, स्ट्रेच the body. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रग लागते ना? लागल सुरुवातीला दोन तीन दिवस होतं, नंतर सवय लागली तर काही नाही. हे एक बार करो, एक व्यायाम आणि दोन व्यायाम मानेसाठी, ठीक है. आणि खा सुबह उठने के बाद, खाना खाने के पहले नाश्ता सुबह सुबह एक बार करो, शाम को खाना खाने के पहले, ऐसे दो बार करने का रोज. तीन बार किया, बीच में टाइम मिला तो ऐसा तो भी चलेगा, दो मिनट का काम है. करेगा तुम? चलो, धन्यवाद. करेगा बोले सर, सोईल ना? सोईल तांबोळी आता करणार आहे उद्यापासून, ठीक आहे. चलो.